Hello friends, good morning. Shri शिवाय नमस्तुभ्यम. तर फ्रेंड्स, सकाळची सुरुवात आणि बघा मी बेडरूममधले बेडशीट आणि उशीच्या कवर ह्या सगळ्या धुवायला टाकत आहे. तर चार पाच दिवस झाले टाकून, म्हणून आता हे आत्ता हे सगळं क्लीन करून घ्यायचं आहे. आणि मेन म्हणजे आज मी ब्लँकेट पण त्यावरचं क्लीन करून घेते, कारण की ऊन तापत आहे खूप छान. तर म्हटलं सगळं धुतल्या जाईल, म्हणून हे सगळं आता मी धुवायला काढलेलं आहे. आणि दुसरी बेडशीट मी टाकून घेते. तर सकाळचे हे सगळे कामं आवरून नंतर मग बाकीच्या कामांना लागायचं आहे. तर आज लवकर उठून सगळे कामं आवरून घेत आहे मी. आणि मी आहे ना सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला पण जात असते. तर एक महिना झाला आम्हाला जाऊन, म्हणूनच मग माझे सगळे सकाळचे कामं पण लवकर होतात. मुलांचा टिफिन आणि माझे पण जे काही मला जास्तीचे काम करायचे असले ते पण होऊन जातात. लवकर उठण्याचा खूप मोठा फायदा असतो, पण आपण मेन म्हणजे मी तर नाही उठत, उठत असतील सगळे, पण मी आत्ता हे मॉर्निंग वॉकला जायला सुरुवात केली तेव्हापासूनच लवकर उठत आहे. नाहीतर मग मुलांची शाळा असते, तर त्या अर्धा तास आधी बिलकुल म्हणजे त्याचा टिफिन वगैरे झाला की झालं, मग कुठे कामाला लागते. पण मला तरी असं वाटतं की मॉर्निंग वॉक हे नेहमीसाठीच चालू ठेवायला पाहिजे, पण असं कंटिन्यू होत नाही. आणि बघा माझी पूर्ण बेडरूम आवरून झालेली आहे. तर आता सगळं झाडून घेते, पुसून टाकायचं आहे, झाडायचं आहे. आणि लवकर तसे पण माझे कामं सकाळी लवकर होतात, कारण की यांना दुकानात जायचं असतं तर जेवण करूनच जातात. तर माझा स्वयंपाक दहा वाजेपर्यंत कंप्लीट होऊन जातो. आणि त्याहीपेक्षा लवकर करून अजून मग काय करायचं, तर दिवसभर मग पूर्ण दिवस हा मोकळा असतो, काहीच कामं नसतात. तर यापेक्षा लवकर करून काही फायदाच नाही. म्हणून दहा हे खूप छान आहे माझा वेळ. दहाच्या नंतर थोडेसे भांडे असतात, नंतर मग कपडे असतात थोडे पडलेले, तेच वाळत गिळत घालायचे असतात. नाहीतर मग माझे कामं दहा वाजेपर्यंत कंप्लीट होऊन जातात. म्हणून मग याहीपेक्षा लवकर करून तर पूर्ण दिवस मग हा मोकळा असतो. मग काय करायचं एवढ्या पूर्ण दिवसभरात, टी व्हीत बघून बघून किती बघणार आहे, मोबाईल किती बघणार आहे. म्हणून मग जास्त वेळ पण म्हणजे इतक्या लवकर करूनही काही फायदा नाही असं मला वाटतं. तर बघा बेडशीट आणि जे कवर आहे मी ते सगळे धुवायला मशीनमध्ये टाकून दिले. आता झाडून घेते. आणि बघा फ्रेंड्स, आज मी स्वयंपाकामध्ये काय करणार आहे, तर रात्रीच यांनी मशरूम आणले होते, तर मशरूमची भाजी करणार आहे. तर त्यासाठी ग्रेव्ही जी बनवायची आहे ना ती मी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवत आहे.
आपण सहसा मसाले भाजून घेऊन नंतर मग मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतो ना, तर मी काय केलं, पाणी घेतलं, एक ग्लास भरून पाणी घेतलं. त्या पाण्यामध्ये काजू, बदाम, लाल मिरच्या ज्या तिखट नव्हत्या त्या लाल मिरच्या, दोन टोमॅटो, कांदा, अजून मगजबी हे सगळं त्यामध्ये उकळायला घातलं. नंतर मग आता याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हे बघा मशरूम, तर मशरूम आता स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्याला बघा कचरा लागलेला आहे, स्वच्छ दोन तीन पाण्याने मी धुवून घेते. नंतर मग हे तळून घ्यायचे आहे. तर तळायला याच कढईमध्ये मी तेल घालते आणि ते तळून घेते मशरूम. तर यामध्ये मी पाणी टाकून ते सगळे मसाले आहेत ना ते मी उकडून घेतले होते. आणि हे बघा आता मशरूम मी काप करून घेत आहे. तर एका मशरूमचे चार तुकडे केले मी, पण हे तळल्यानंतर खूप छोट्या साईजचे होऊन जातात. आणि फ्रेंड्स, माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये आहे ना एक रेसिपी ही असतेच बिलकुल, म्हणून माझे व्लॉग तुम्ही नक्की बघा. ज्यांना रेसिपी बघायची असली ना तर स्पेशल एक रेसिपी प्रत्येक व्लॉगमध्ये आहे माझ्या बिलकुल. तर बघा ते सगळे मसाले मी आता मिक्सरमधून बारीक करून घेते, म्हणजे पेस्ट करून घेते. आणि ते तळून झालेले आहे मशरूम. तर बघा किती छान पेस्ट पण तयार झालेली आहे. आणि आता मसाले घालून, म्हणजे हे कोरडे मसाले घालून ती पेस्ट छान तळून घ्यायची, म्हणजे जोपर्यंत त्याला पाणी तेल सुटत नाही, सॉरी पाणी म्हटलं मी, तेल सुटत नाही तोपर्यंत ती सगळी ग्रेव्ही छानशी भाजून घ्यायची. यामध्ये आपण थोडंसं खोबरं पण घालू शकतो, पण मी खोबरं त्यामध्ये टाकलेलं नाही आहे. फक्त कांदा, टोमॅटो, मगजबी, काजू, बदाम हेच घातले होते, म्हणजे काजू बदामच्या थोड्या थोड्या बिया. आणि हे बघा आता दही घालून छान अजून ही परतून घ्यायची आहे. आता त्याला तेल सुटलेलं आहे तरी मी दोन मिनटं अजून परतून घेते. आता हे मलाईचं दही यामध्ये घातलेलं आहे. मलाईचं दही जर नसेल ना तर दुधावरची साय असली तरी चालेल. तर या स्टेजला इथे दोन चम्मच साय किंवा दही ते घालून घ्यायचं. जास्त आंबट दही घालायचं नाही, कारण की भाजी सगळी आंबट होऊन जाईल. आणि बघा कोरडे मसाले मी आता घालून घेते आणि थोडीशी साखर, कारण की टोमॅटो पण आपला आंबट असतो आणि मलाईचं दही जरी म्हटलं तरी ते आमखर असतंच बिलकुल, म्हणजे थोडंसं का असे ना ते आंबट असतंच. आणि हे बघा तळलेले मशरूम आता यामध्ये घालून घेते. ही छानशी आता ग्रेव्ही तयार झालेली आहे. आणि जे तेल होतं ना त्या कढईमध्ये ते पण मी त्यामध्ये घालून दिलं, कारण की तेवढं तेल थोडंसं होतं त्यामध्ये, ते पण मी घालून दिलं. आणि बघा आता याला छानशी एक उकळी येऊ द्यायची आणि छान तर्री येणार आहे, लाल तांबडा रस्सा होणार आहे तो. आणि इकडे मी पोळ्या करून घेते. तर मुलांना शेकलेल्या म्हणजे गॅसवरती शेकलेल्या अशा पुऱ्या टम्म फुगलेली आणि मशरूमची भाजी, तर यावर पनीर किसून टाकायचं, खूप छान टेस्टी भाजी झालेली आहे.
आणि आत्ता आहे सगळ्यात मोठं काम, स्वयंपाक झाले, जेवणं झाले आणि काय असतं तर भांडे. बघा खूप सारे भांडे निघालेले आहेत, ते आता सगळे क्लीन करायचे आहे, ठेवायचे आहे. हे दुपारचे झाले आणि संध्याकाळचे तर वेळच आहे त्याला. आणि जेवणं पण सगळे करून झालेले आहे सगळ्यांचे आणि आता खूप सारे निघालेले आहे भांडे. तर मी आता हे भांडे सगळे क्लीन करते आणि भेटते तुम्हाला संध्याकाळी. तर मी आहे ना संध्याकाळी काय बनवलं तर खिचडी केली छानशी, कारण की दुपारी खूप भारी जेवण झालं होतं तर खिचडी केली. आणि बघा सगळं आवरून घेतलेलं आहे, कारण की खिचडी म्हटली की पटकन आवरल्या जातं.
तर फ्रेंड्स, संध्याकाळचे साडे दहा वाजले आणि चला माझे सगळे कामं आवरून झाले. तर आत्ता हा व्लॉग मी इथेच संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटू नंतरच्या न्यू व्लॉगमध्ये. Bye bye.